तेवीस वर्षे तरुणी कार चालवताना बनवत होती रील्स आणि जवळच खोल दरी पुढं जे घडलं खूपच भयानक कारमध्ये बसून रील्स बनवणे या तरुणीला चांगलंच महागात पडलं खोल दरीत कोसळून या तरुणीचा जागीच मृत्यू आहे ही घटना दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुली भंजन येथील दत्त मंदिराजवळ घडली तरुणाईमध्ये सोशल मीडियासाठी रील्स बनवण्याची मोठी क्रेज आहे सोशल मीडियावरील लाईक्स व कमेंट्समधून प्रसिद्धीचे मोजमाप केले जात आहे मात्र यासाठी अनेक जण आपला जीव धोक्यात घालून अशा रील्स बनवत असल्याचे दिसून येत आहे छत्रपती नगरमधूनही असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे एका तेवीस वर्षीय तरुणीला रील बनवणं जीवावर बेतलाय गाडी चालवतानाची रील्स तिच्या आयुष्यातील अखेरची रील्स ठरली आहे हे रील्स पाहण्यासाठी ती आता या जगात नाही रील्स बनवतानाचा तिचा मृत्यू झाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या दत्त मंदिराजवळ हा भयानक अपघात घडला कार कोसळून वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला श्वेता दीपक या नाव आहे श्वेता व तिचा मित्र शिवराज मुळे हे दोघे संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते या ठिकाणी मोबाईलवर रील्स बनवताना तिने मित्राला सांगितले की मी कार चालवते तू त्याची रील बनव तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने कार पुढं नेण्याऐवजी रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार पाठीमागे असलेल्या दरीत कोसळली संभाजीनगरातील सुलीभंजनेतील दत्त मंदिराच्या परिसरात पावसाळ्यात निसर्गरम्य वातावरण असतो त्यामुळे अनेक पर्यटक येथे येत असतात तसेच अनेक तरुण तरून तरुणी खास रील्स बनवण्यासाठी येथे गर्दी करत असतात एस नाईन टी व्ही न्यूज मालेगाव आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरू नका